तारीख अठरा सहा दोन हजार पंचवीस, वेळ साधारणतः रात्रीची नऊ वाजण्याच्या सुमारास सोलापूर पोलीस प्रशासनासह मानवी व्यापार प्रतिबंधक अधिकारी यांनी माझ्या पाठीमागे जे आर्यन हॉटेल जे आहे त्या आर्यन हॉटेलच्या या ठिकाणी छापा टाकण्यात आला. साधारणतः आपण जर या एवढ्या मोठ्या हॉटेलकडे पाहिलं तर वाटणार नाही की आतमध्ये जे काही चाललंय ते कुणालाही शंका वाटणार नाही. म्हणूनच लोक असंही म्हणतात, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. असाच काहीसा प्रकार या हॉटेल आर्यनकडे पाहिल्यानंतर कळतं. नेमकं त्यावेळी पोलिसांनी छापा मारला त्यावेळी असं काही सापडून आलं की पाहणाऱ्या आणि ऐकणाऱ्या व्यक्तीला धक्काच बसला, कारण या ठिकाणी चक्क वेश्या व्यवसाय चालू असल्याचं दिसून आलं. या हॉटेल आर्यनमधून पंचवीस वर्षाच्या पीडित महिलेला हाताशी धरून या ठिकाणी कुंटणखानाप्रमाणेच वापर करण्यात आला. तर त्या महिलेला पैशाचा आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय केला जात असल्याची माहिती मिळाली. यामध्ये स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार हे हॉटेल एका राजकीय पदाधिकारी यांचं असल्याचं बोललं जात आहे. हॉटेल जरी एका राजकीय पदाधिकारी यांचं असलं तरी ते फक्त या हॉटेलचे मॅनेजर पंकज भास्कर पवार राहणार ढोक बाबुळगाव व वेटर काम करणारे भालचंद्र पांडुरंग रा भालेराव राहणार मोहोळ अण्णाभाऊ साठे नगर यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे त्रेचाळीस दोन, एकशे चव्वेचाळीस दोन आणि तीन पाच यासह अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे तीन चार पाच सहा प्रमाणे मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि याचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे हे करीत आहेत. वास्तविक पाहता ही घटना पाही घडल्यानंतर या हॉटेलच्या मालकांवर गुन्हा न दाखल होण्यासाठी आपली राजकीय ताकद वापरली गेली, पण राजकीय नेत्यांपुढे झुकतील ते पोलीस अधिकारी कसले? कोणत्याही दबावापुढे न झुकता गुन्हा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी यांना काल कोर्टात सादर केले असता चार दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. तसेच तपासादरम्यान या हॉटेलचे मालक यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात येईल असं देखील समजलंय. या हॉटेल मालकाचं नाव मोहोळ शहरासह तालुक्यात आणि कुठल्या पदा कुठल्या पक्षाचे पदाधिकारी आहेत हे मात्र सर्वांनाच माहीत आहेच. पाहूया येणाऱ्या काळात या हॉटेल मालकांवर आता गुन्हा दाखल होईल का नाही हेही पाहणे गरजेचं असतं, एवढंच गरजेचं असणार आणि औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.